नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पिंपरी खुर्द या गावामध्ये, तालुका अकोट आणि जिल्हा अकोला याच्यामध्ये आपण संत्र्याच्या बागेवरती भेट देण्यासाठी आलोय. या गावामध्ये किंवा ह्या एरियामध्ये कमीत कमी नव्वद ते पंच्याण्णव टक्के संत्राचा आहे.
पंच्याण्णव टक्के
बरोबर.
तर दरवर्षी हे कसं उत्पन्न काढतात आणि चांगल्या क्वालिटीचा माल कसा घेतात किंवा क्वालिटी काय इम्पॉर्टंट आहे ह्या आज आपल्याला या बागेमधून समजणार आहे. जनरली तुमच्याकडे माल भरपूर असतो, क्वांटिटी भरपूर आहे, पण क्वालिटी मिळत नाही आणि त्याच्यामुळे रेट पण मिळत नाही. अशा ज्या समस्या आहेत, त्याच्यानंतर तुमच्याकडे ज्या प्रॉब्लेम येतात किंवा फळगळ असेल, त्यानंतर तुमच्याकडे क्वालिटी असेल, त्यानंतर याच्यावरती डाग येणं असेल किंवा मग सल निघणं असेल, या ज्या सगळ्या समस्या किंवा डिंक्या येणं असेल, या सगळ्या समस्यांवरती कसा उपाय केला याच्याबद्दल आपण मार्गदर्शन घेणार आहे. जे शेतकरी आहेत ते पूर्णपणे अनुभवित आपल्याकडे, त्यानंतर वरिष्ठ गावामध्ये एक चांगल्या प्रकारची ओळख आहे, त्यांच्याकडूनच त्यांचा अनुभव आवाज आज आपण जाणून घेऊया, त्यांनी काय कशा प्रकारे बाग त्यांची सक्सेसफुल केली आहे. आणि सोबत आपले जे शेतकरी आहेत, अनुभवी शेतकरी आहे किंवा बागा फिरलेले आहेत, त्या शेतकऱ्यांकडनं पण त्यांचा अनुभव आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार,
सर आपली ओळख द्या.
मी दीपक पांडे, पिंपरी खुर्द, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
ओके
आणि हे माझं संत्र्याचं शेत आहे.
ओके. किती क्षेत्र आहे सर तुमच्याकडे?
हे छत्र सहाशे झाडांचं क्षेत्रफळ आहे सध्या सध्या चालू.
ओके, ही आता आणि टोटल आपल्याकडे स्टेज वाईज पण झाडं आहेत काही?
हा, स्टेज वाईज झाड आहेत. पण ते दुसरे झाडं बाजूला, ज्याच्या बाजूला हजार झाडाचा प्लॉट आहे, तो चौथं वर्ष जूनपासून लागलं.
आता दुसरी झाडं किती आहेत? किती वर्षाचं होतं? ओके, जून चार वर्षाचे.
हां, आणि एक सहा
अजून
अकराशे
एकराचा प्लॉट आहे, तो अकराशे झाडं लावलेले आहेत यावर्षी.
अकराशे झाडे. ओके
आणि ते तो सं त्या संत्र्याचं म्हणजे जात वेगळी आहे, ते
ओके,
रामपुरी
रंगपुरी आहे.
रंगपुरी. Okay okay.
हं.
आता ही झाडं आपण या बागेत उभे, ही किती वर्षाची झाड आहे तुमची?
हे बारा वर्षे झाड आहे.
बारा वर्षाची झाड आहे.
हं.
ओके. आणि बारा वर्षाची झाडं असताना त्याच्यानंतर आपण टेक्नॉलॉजी वापरत आहे, बरोबर?
हो,
बारा वर्षाची झाड आहे. व्हरायटी कोणती?
ही व्हेरायटी आपली नागपुरी व्हेरायटी आहे.
नागपूर नागपुरी
नागपुरी व्हरायटी.
हं.
ओके. आता जनरली तुमचा अनुभव खूप मोठा आहे संत्रा पिकामधला, बरोबर आहे?
हा
दरवर्षी तुम्ही संत्रा करत होते आणि ह्या वर्षी पण संत्रा केलाय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय समस्या जाणवतात दरवर्षी आणि ह्या वर्षी त्याच्यामध्ये कसं ओव्हरकम तुम्ही केलंय?
हा. तर आम्ही हा सहसा तर आमच्या इकडे सर्व कास्तकार मुर्गबार घेतात.
हां, म्हणजे मृगबहाराचा
हा,
बेल्टच आहे हा.
सीझन आपल्याकडे. हा मृग, ओके.
जो हा बेल्टच आहे, हा हा मुर्गबारचा आहे हा समजा काय.
म्हणजे या एरियामध्ये अकोट तालुक्यामध्ये जो हा एरिया आहे पिंपरी खुर्द, तर मृगबहारच घेतात.
हा,
हा,
पण ते आमचा योगायोग, आमचं हे आंब्याबार फुटलेला आहे, याला ताण वगैरे काही दिला नाही.
बर
पण तो आम्ही दरवर्षी आमच्या बागमध्ये येते, पण यावर्षी तो जास्त आला.
बर, ओके.
हा,
म्हणजे दरवर्षी तुमच्याकडे आंब्या बहार जो येतो येतो थोडाफार प्रमाणात.
येतो पण म्हणजे येतो म्हणजे कसा तो तो.
राहत नाही तो, गळते तो.
तो गळते तो जास्त.
म्हणजे गळण्याची समस्या जास्त असते, म्हणजे बाहेर निघतो पण तो टिकत नाही.
हा हा स हा टिकत नाही तो.
ओके, म्हणजे आंबे बहाराची ती समस्या असते, पण जनरली शक्यतो तुमच्याकडे मृग बहारच
हा हा
मृग बार
घेतला जातो.
हा
ओके, मग यावर्षी आंबे बहारचा संत्रा तुमच्या बागेत जर बघितलं तर भरपूर प्रमाणात आहे.
हा
काय बोलायचं, काय रहस्य आहे?
याचं रहस्य एकच आहे की बुवा यावर्षी जे माझ्या मुलानं हे टेक्नॉलॉजी वापरली, एस टी जी वैदिकची जे वापरली, त्यामुळे यावर्षी गळणसुद्धा दिसून नाही राहिली आणि आंब्याची तर नाहीच नाही, पण मिर मिरुगबारची आमच्या इकडे गळण खूप झाली आहे.
हां हां, एस सी टी वैदिक. हां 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 हां, बर. हां
आता इथं सर्व कास्तकारच आहे,
हां हां हां, खूप
खूप गरम झाली,
तर यांना विचारू शकता.
जास्त प्रमाणात.
खूप झाली.
पण माझ्या बगीच्यात इथं गळले, नै नैसर्गिक गळ झाली ते दहा पंधरा एका झाडाखाली अशी लहान असताना झाली.
बर. हां,
म्हणजे आता इथं दिसते ते तुमच्या पायापाशीच आहे तिथं.
बरोबर. म्हणजे एक अर्धा एक जास्त नाही, एक अर्धा प्रमाणात, म्हणजे
दहा पाच पर्सेंट पाच पर्सेंट
हो, एका नगण्य
नगण्य प्रमाणे डायरेक्ट एकदम.
फार कमी.
प्रमाणात आहे ते काय.
हां हां हां, ओके,
पण आता पुढे हा बगीचा टिकून राहील हा बिलकुल आत्मविश्वास आहे की याच्यात गळण होणार नाही.
गळण होणार नाही.
नाही नाही
ओके, बरं. मला सांगा की ह्या बागेची कंडिशन आता समजा तुम्हाला एवढा विश्वास आलाय की गळण होतच नाही, दरवर्षी किती फवारणी करायला लागायची गळीसाठी किंवा क्वालिटीसाठी?
नाही.
या वर्षी किती आहे?
तरी साधारण ते दहा ते अकरा फवारणी होतच आमच्या.
हां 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 हां,
काय आतापर्यंत आमच्या सात फवारणी झाल्या.
म्हणजे फवारणीचं प्रमाण निम्म आलं.
हा, निम्म्या सध्या आलं, पण अजून दोन चार फवारण्याला पाहिजे तसं आहे.
त्या याच्यात काय, या बागेत दोन बारा आहेत की नाही, आपल्याला दोन बाराचं नियोजन ॲट अ टाईम करावं
हां हां हां,
हा
लागू लागलं.
बरोबर.
दोन
आता मृग बारही आहे आणि आंब्याचं, आपल्या आंब्याचं प्लस मृगाचं दोन्हीचं नियोजन करून ते पोषणाच्या स्प्रे जास्त घेऊन घ्यायला लागतात.
हां हां,
पण की झाडा लोडिंगच एवढं आहे, आता पाहून घ्या तुम्ही, त्या झाडावर आंब्या बहार किती आहे आणि मृग मृग पण असं आहे.
ओके. आंब्या पण आहे आणि मृग पण आहे.
हो,
जेवढ्या प्रमाणात आंबे आहे तेवढ्या प्रमाणात मृग आहे.
मृग आहे असं आहे. म्हणजे दोन्हीच्या नियोजनाच्या
ओके
बाबा अमृत बाग हा इथं.
हिशोबानं तीन बेसल डोस करायला लागले आतापर्यंत.
ओके. म्हणजे आता पहिले कसं कसं सुरुवात केली तुम्ही, काय काय केलं प्रोसिजर?
रेस रेसमध्ये काम केलं होतं आपण.
Okay
R N P H K is equal to K जो कृ नंतर ड्रिंचिंग केल्या त्या रेसमध्ये सॉईल चार्जर एनर्जी बुस्टरच्या लिप चार्जरच्या.
ओके, हां हां, ओके,
त्यानंतर फुटीच्या वेळेसही आपण हाच डोस केला, R N P H K is to K, चार चार किलोनं भरला होता तो
हां, ओके. म्हणजे तुम्ही रेस्टपासून सुरुवात केली.
जूनमध्ये. रेस्टपासून सुरुवात केली.
ओके, रेस्टचा पोषण दिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं बाबा रेस्टमध्ये तर माल नसतो आणि तुम्ही पोषण दिलेलं त्याला?
नाही, ते आपण रेस्टची कल सं संकल्पनाच ते सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीची लक्षात आल्याच्यानंच आपण याच्यात बोललो ना. जे रामसर सांगतात रेस्टमध्ये काम करत असाल तर तुमची फळधारणा होईल.
बर. हां हां,
आपल्याला फळं धरायचे तर आपण रेस्टमध्ये काम केलं, तो अनुभव दिसला आपल्याला मृग बारा.
ओके.
दोन महिन्याचा ताण कोणी आंब्याची सध्या जी किपिंग क्वालिटी आहे क्वालिटी आहे ती आमच्या एरियात आंबे घेतच नाही कोणी.
हम्म हम्म,
आता हे लस्टर चिकणेपणा ते सगळं दिसूनच राहील ना याच्यात.
हां
आता या या शेतकऱ्याला माहीत आहे, आमच्या इथं ते बोंद्र्या आणि सीताफळ सारखं फळ होते.
हां, बर.
आता हे शेतकरी सांगतील असं फळ चिकणं आणि अशी
हम्म, हम्म.
क्वालिटी
मोठी साईज
अशी क्वालिटी होतच नाही.
हा हा.
क्वालिटी अशी होतच नाही.
बर, म्हणजे दरवर्षी तुमच्याकडे जर बघितलं की आंब्या बहाराचा संत्रा हा क्वालिटी नसतो.
नसतोच नसतोच
नाही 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 नसतेच ना आंबे.
बर, म्हणजे ती क्वालिटी नसते ते तर तुम्ही संत्रा खाऊ पण शकत नाही.
नाही नाही. पण आता
आज आज तुम्ही बाग बागेमध्ये संत्रा खाल्ला सर, काय वाटतंय?
नाही, संत्रा एकदम टेस्टी आहे. एवढ्या लवकर त्याला गोळी आली की खूप लवकर.
हा.
नाही तर आम्ही आमच्या इथं आम्ही आम्ही पिकवतो, पण आंब्या बाराचं संत्र कधीच कोणी खाणार नाही, कारण की ते त्या याचंच नसते.
हा. कधीच नाही.
मिरगाचे संत्र खातात, पण याला क्वालिटी आता आम्ही आज खाल्ले यातले एकदम टेस्टही आली त्याले.
हा हा हा. हा.
विशेष म्हणजे एवढ्या लवकर गोळवा आला, कमीत कमी अजूनही तो महिना घेते तोडायले.
महिना दीड महिना तोडण्यासाठी आहे अजून,
हां, अजून बाकी राहिलं.
आहे.
साल साईडला झाली नाही अजून.
हां, नाही नाही, तरी पण तो खायला टेस्ट भरपूर आली त्याच्यात.
हम्म, तुम्ही मागाशी फोडलं होतं तर ते पूर्ण असा सुगंध पसरला होता त्याचा,
हां हां, वास एकदम जबरदस्त आहे,
सेंट चांगला आहे त्याचा. म्हणजे हा बोला ना.
आणि ते फळ तोडलं तर असा चिकटपणा वाटते, म्हणजे असं
म्हणजे
एकदम इझी तुटत नाही,
इझी तुटत नाही हे फळ.
बर, जोर लावा
हा
देठात दम आहे.
लागतो.
हा त्या देठातच दम आहे म्हणून त्या झाडात दम आहे, त्याला खाली टाकलं म्हणून दम आहे त्या झाडात, आणि त्या देठात दम, त्या फळात दम आला म्हणून ते लवकर तुटत नाही.
हा. <laughs> बरोबर. न, न- तुटत नाही लवकर.
ते फळ गळण न व्हायचं कारण तेच आहे.
तेच आहे, म्हणजे तुमच्या झाडामध्ये झाडामध्ये स्टोरेज भरपूर होतं, त्याच्यामुळे त्यांनी फळ सोडलंच नाही.
सशक्त झाड आहे एकदम, भरपूर आहे. नाही
कारण तुमच्या झाडावरती समजा भरपूर फळ आहे तर त्याला त्याला जे पोषण पाहिजे ते पोषण मिळत गेलं.
मिळत गेलं ते.
त्याच्यामुळे ते काय झालं की कंटिन्युअसली त्याचं वाढ होत गेली, त्याला जेवढं पोषण पाहिजे.
हा, फवारणीतूनही आणि खालूनही दोन्ही.
हा, ओके. आणि आता हे सरांनी पान तोडलं बघा, आता हे एवढं पान आहे आणि त्याच्यावरती जर म- बघितलं तर ते पूर्ण चमकतंय, बरोबर ना?
हो,
एवढं पान होतं का दरवर्षी तुमचं?
नाही नाही.
हम्म?
नाही नाही, पानाची साईज वाढली ना,
पान पानाची साईजी वाढली आणि पानाची झाडाला तुम्ही पहा किती संख्या आहे,
हा, बरोबर, पानाची संख्या वाढली.
खूप म्हणजे खूपच संख्या आहे ना.
हा,
आता हे शेतकरी हे हे सांगू शकतील, त्याच्या शेतातला अनुभव सांगतील, दुसऱ्याचा नाही.
काय वाटतं सर म्हणजे एकंदरीत जो अनुभव आहे बाग?
भरपूर आहे, पानाची साईज भरपूर आहे.
पानाची साईज भरपूर आहे, समजा संख्या बी भरपूर आहे, पानाची संख्या साईज बी आहे, भरपूर बी आहे.
साईजही भरपूर आहे आणि संख्याही भरपूर आहे. संख्या
ओके, म्हणजे क्वालिटी बी आहे आणि क्वांटिटी पण आहे. ओके, म्हणजे दरवर्षी जो प्रॉब्लेम यायचा की तुमच्या समजा तुमच्या कॅनोपी जर नसली तर अन्न जास्त तयार होत नाही, अन्न जास्त तयार झालं नाही का तुमची फूट फूट कमी होते, फूट कमी तयार झाली का तुमचं फळ जे लागलेलं आहे ते सुद्धा गळण होते, फुलं लागले ते पण गळण होतं.
फुटही कमी होते, फूट कमी ते गळून
म्हणजेच काय की आ, जसं जसं रामचं सांगतात की तुमचं झाडाचं म, अन्न जे आहे ते पान तयार करतं.
आणि ते अन्नही ते योग्य भेटून राहिलं त्याला, रामसरच्या मार्गदर्शनाखाली ते अन्नही योग्य भेटून राहिलं, ते घेऊन राहिलं, म्हणून हे रिझल्ट आहे.
हम्म, हम्म,
आलं की नाही?
बरोबर आहे. हा हा.
हा.
जनरली मृग बार किंवा आंब्या बार एकच बार आहे तो. आपल्या बागमध्ये दोन्ही बार आहेत ना, म्हणजे मेन प्लस पॉईंट आहे, दोन्ही टाकते नाही.
दोन्ही बार आहे पण दोन्ही ताकदीने.
असं नाही की आंबे आहे तर मग आंब्या कमी असेल, मृग आहे तर मृग कमी असेल.
हा
आता सगळं
आता या झाडावर
आणि विशेष म्हणजे आता या मंगेश भगतनी सांगितलं की बा या झाडावर नवती दिसते, अजूनही नवती आहे,
हा हा हा. बरोबर आहे,
नवीन चालू झालं,
नवीन नवती
या या
नवीन नव्हती
नवीन चालू.
या स्टेजले एवढ्या
चालूच आहे.
या
या
लोडिंग मध्ये नव्हती काढून राहिलं झाड.
हा हा हा.
काय हा
एवढा माल असल्यावर समजा हा नवती निघत नाही,
माल असल्यावरती नवती निघत नाही.
नवती निघते
बर, हा, ओके.
नाही निघत. पण यावर या झाडावर नवती निघून राहिली,
नवती.
नवती निघून राहिली.
हा
नवीन नवती निघून राहिली.
म्हणजे त्याच्या स्टोरेज आहे तेवढी ताकद आहे
ओके okay
हा,
त्याच्यात.
हा हा
ओके ओके ओके. म्हणजे जनरली बाग जर बघितली तर अं, आंबे बहार आणि मृग बहार दोन्ही पण आहे आणि क्वालिटी पण आहे.
हा हा क्वालिटी पण आहे,
तुमच्याकडे मेन समस्या असते क्वालिटीची.
क्वालिटी
क्वालिटीची.
काय आहे अनुभव, काय क्वालिटीचा तुमचा दरवर्षीचा?
क्वालिटी आमच्या इथं तर आंबिया बाराचे संत्र म्हणजे तिकडे समजा परतवाडा साईड किंवा वरुळ साईडले
शक्यतोवर होतच नाही.
ते ठेवणीचे असतात, फोडतात ते
असं समजा कमीत कमी ठेवणचे बगीचे असतात, ते जे सातशे आठशे रुपये कॅरेटनं विकल्या जाते.
बरोबर.
आमच्या इथं तोच संत्रा कमीत कमी दोनशे रुपयाच्या अंदर विकल्या जाते.
आमच्या इथं दोनशे रुपये कॅरेटनं विकल्या जाते.
पन्नास रुपयापासून सुद्धा.
बर.
म्हणजे एवढ्या क्वालिटीत डिफरन्स असते.
हो, एवढ्या क्वालिटी फरक आहे,
बरं, आम्ही व्यापाऱ्याला विचारतो का बा तिकडे आठशे रुपये आणि आम्ही दोनशे रुपये काय, तर ते म्हणतात तुमच्या इथं क्वालिटीच नाही आहे,
हा हा हा. अरे बापरे.
क्वालिटीच नाही.
कारण की ते सीताफळा सारखं होते, त्याच्यात म्हणजे गोळवा नसते, त्यांनाही तो माल छाटा लागते, अर्ध्याला अर्धा माल
हा हा हा.
हे असं होतं.
लस्टर लस्टर आहे.
हां
हम्म, हम्म. फळावर लस्टर आहे.
हां.
आता तुमचं तुम्ही काय सांगत होते?
तर त्या कारणामुळे आमच्या इथं आंबे बार कोणी घेत नव्हता ना, घेत नव्हता.
आम्ही बाहेर घेत नव्हतं, पण अं, ह्या वर्षी जी क्वालिटी बघताय तर
यावर्षी याच्या शेतातली जी क्वालिटी पाहून असं वाटून राहिलं की आपल्या इकडे आंबिया बार येते, फक्त हे
हा
नियोजन करावं लागतं.
नियोजन करायला लागतं बस.
नियोजन करावं लागतं. ओके.
तुम्ही एस सी टीचं नियोजन जर करसाल तर तुमच्या शेतात आंबिया बार शंभर टक्के.
आंब्या बार येणार, आंब्या आला तर तुमचा हा बी येणार, दोन्ही पण येणार.
हा हा, दोन्ही दोन्ही याच्या या बगीच्यावर तर दोन्ही बार दिसून राहिले ना.
हा, आता अं, तुमचा पण बगीचा आहे बरोबर आहे?
बरोबर.
हा
तर अं, तुम्ही अं, नवीन घेतली जमीन ती, तर काय एक्सपिरियन्स आहे तुमचा तो?
नाही, मी तर मी सांगतो ना, मी तुम्हाला झाडं दाखवले, माझ्या झाडात पानाची संख्याच नव्हती राहिली, पंचवीस टक्के पानं राहिली होती.
हा
मी ते रेस्ट पिरियडमध्ये करणनं जसं जसं सांगितलं तसं तसं मी ते सगळं ट्रीटमेंट केलं.
हा हा हा
पण आज दिवशी मला गॅरंटी नव्हती की माझा बगीचा निघेल म्हणून.
हा.
आज दिवशी एवढा म्हणजे समाधानकारक मिरक बार निघाला त्याच्यात, जो
होतं पाहिजे.
हम्म हम्म.
न निघणारा होता तो निघाला, म्हणजे पैसे भरपूर होतील असं वाटते.
म्हणजे तुमची म्हणजे तुमची जी बाग पूर्ण सलीवर गेली होती ती बाग तुमची परत जिवंत झाली.
हा हो, सलीवर गेली, परत जिवंत झाली असं समजून चला.
त्यानंतर आपलं कपाशीचा काय एक्सपिरियन्स आहे? कपाशी कसं काय आता तुमची? आता बाकीचे जनरली जर बघितलं तुमच्याकडे कपाशी म्हटली की कपाशी भरपूर वाढते, भरपूर ग्रीन दिसते, बरोबर आहे, भरपूर ग्रीन बी दिसते.
कपाशी आता आता इथंच आहे ना कपाशी. हा
पण अं, तिचं काय होतं की तिचे पाते गळतात किंवा तुमचं जे प- फुल येतं ते गळतं, बरोबर आहे?
बरोबर.
तो काय एक्सपिरियन्स आहे तुमच्या म- याच्यात आहे का तसं?
ते तो आता तुम्ही ते प्लॉटमध्ये गेल्यावरच दिसेल.
ओके ओके, बघूया आपण तो प्लॉट.
हो हो
ओके, जर ओव्हरऑल आता समजा तुमच्या भागामध्ये जे संत्रा शेतकरी नव्वद ते पंच्याण्णव टक्के सरांनी सांगितलं की नव्वद ते पंच्याण्णव टक्के काय आहे की अं, संत्रा शेतकरी आहे, बरोबर आहे?
हा बस सं सं संत्रा शेतकरी. हा
त्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं, तुमचा काय संदेश असेल त्यांना?
आता सगळे हे जवान शेतकरीच आहेत काय, तर त्यांनी या वैदिककडे वळा, याचं मार्गदर्शन घ्या, या पद्धतीनं शेती करा आणि पैशाची बचत करून उत्पन्न खूप वाढवा.
बर. हम्म. हम्म. वाढवा, बरोबर.
व हा आपला संदेश आहे त्यांना. काय आणि झरमुक्त शेती करा.
ओके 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 बरोबर.
झर हे जे झर आहे की नाही रसायन, हे झरमुक्त शेती करा आणि लोकांनाही झरमुक्त हे फळं खाऊ घाला, त्याचंही जीवन सुरसुरीत बनव.
हां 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 बरोबर. समृद्ध करा, सुरळीत चा- चालू द्या.
हा चालू द्या. हा अनुभव आहे.
ओके ओके म्हणजे हा तुमचा अनुभव आहे. ओके अं, सर हे तुमचे अं, मुलगा आहे बरोबर ना?
हो हो.
सर तुमचा काही शेतकऱ्याला समजा तुमच्या बागे याच्याबद्दल जर काही विचार असेल तुमचा नंबर सांगा ना.
शहाण्णव सदोतीस एकवीस सत्याहत्तर पंचावन्न.
हं. ओके ओके धन्यवाद सर.